नमस्कार. आपण जर उसने पैसे कुणाला दिलेले असतील तर ते पैसे आपल्याला परत कसे मिळतील आणि जर आपले पैसे परत मिळवायचे असतील तर त्याबाबत काय करायचे आहे हे आपण आज गवडे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तर उसने पैसे देतोय आपण, उसने पैसे कुणाला देतोय आणि उसने पैसे किती दिवसासाठी देतोय याबाबत आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि उसने पैसे देत असताना आपण कुठला दस्त केला पाहिजे, तर आपण एखाद्या व्यक्तीला एखादी रक्कम काही दिवसासाठी जर उसने देतोय आणि उसने देणार जे आपण तोंडी उसने देतो अथवा त्याची लिखापडी करत नाही, जेणेकरून तो उसने घेतलेला पैसे घेतलेला जो माणूस आहे तो पैसे देण्यास जर नकार देत असेल तर आपल्याला त्याच्याविरुद्ध काही कायदेशीर कारवाई करता येईल का किंवा करता येण्यासाठी काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण उसने पैसे कुणाला देतोय, उसने पैसे किती दिवसासाठी देतोय, तो आपल्याला परत कधी देणार आहे आणि त्याला त्या पैसे देण्यासाठी किती वेळ लागणार आहे, परत त्यांनी उसने पैसे परत दिल्यानंतर आपण काय केलं पाहिजे. तर यासाठी मित्रांनो, आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य पर्याय म्हणजे आपण नोटरी केली पाहिजे. स्टॅम्प पेपर घेऊन, नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर घेऊन if any notary अधिकारी यांच्याकडे जाऊन सदर दस्ताबाबत आपण लिखापडी केली पाहिजे. त्या दस्तामध्ये आपण नमूद केलं पाहिजे की आपण उसनवार पैसे देतोय, उसनवार पैसे देणारा व्यक्ती कोण आहे, त्यांचे तुमचे संबंध कसे आले, नातेसंबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या दस्तामध्ये सुरुवातीला लिहिल्या पाहिजेत. त्यासोबतच त्या दस्तामध्ये कोणता मजकूर लिहिला पाहिजे, तर आपण किती रक्कम उसनी देतोय, ती रक्कम देत असताना त्या व्यक्तीने आपल्याला ती रक्कम परत कधी देण्याची आहे, ती रक्कम तो कुठल्या गरजेसाठी घेतोय, तो ती पैसे तुमच्याकडून उसने घेऊन त्या रकमेचे काय करणार आहे याबाबत सविस्तर लिहिलं पाहिजे. आणि ती रक्कम आपण त्यांना उसने दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की त्याला आज रोजी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही उसने पैसे देतोय, ज्या दिवशी तुम्ही दस्त करताय त्या दस्तामध्ये त्या दिवसाची तारीख व उसने पैसे परत देताय, परत देण्याची तारीख, आणि जर उसने पैसे परत नाही दिले तर दस्त लिहून घेणाऱ्याला काय मार्ग आहेत हे देखील आपण त्या दस्तामध्ये लिहिलं पाहिजे. मित्रांनो, जर आपण असं केलं तर आपल्याला ते उसने पैसे परत मागण्यासाठी भरपूर पर्याय उपलब्ध राहतात जसे की आपण मेहरबान कोर्टामध्ये रक्कम वसूल होऊन मिळण्याचा दावा देखील दाखल करू शकतो व त्यामध्ये आपण त्या रकमेची मागणी करू शकतो की या व्यक्तीनं या या कारणासाठी या या दिवशी या या दिवशी माघारी देणार, या शब्दावर या दस्तावर मला एवढी एवढी रक्कम माझ्याकडून उसनी घेतली होती आणि ती रक्कम आता तो देण्यास टाळाटाळ करीत आहे, म्हणून त्याच्या विरोधात आपण रक्कम वसूल होऊन मिळण्याचा म्हणजे रिकव्हरी ऑफ मनी याचा सूट देखील मेहरबान कोर्टामध्ये दाखल करू शकतो. तर मित्रांनो, उसने पैसे देत असताना हा दस्त करणं फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून एव्हिडन्स क्रिएट होतो, म्हणजे पुरावा तयार होतो आणि त्या पुराव्याच्या आधारे आपण त्याच्या विरोधात मेहरबान कोर्टामध्ये दाद देखील मागू शकतो. मित्रांनो, त्यासाठी उसने पैसे देत असताना आपण या सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, दस्त केला पाहिजे, लिहिलं पाहिजे, त्या दस्तावरती दोन साक्षीदार घेतले पाहिजेत की या साक्षीदारासमक्ष आपण त्यांना एवढी एवढी रक्कम दिलेली आहे आणि त्या साक्षीदारासमक्षच त्यांनी एवढी एवढी रक्कम परत देण्याची कबुली देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, उसने पैसे देताना जो दस्त केला पाहिजे तो दस्त आपण if any म्हणजे जे कोण नोटरी अधिकारी आपल्याकडे उपलब्ध असतील त्या नोटरी अधिकारी यांच्याकडे जाऊन तो दस्त त्यांच्या देखत करून त्यांच्यासमोर तो दस्त नोटरी रजिस्टर केला पाहिजे मित्रांनो. तर आपल्याला ह्या नोटरी दस्ताच्या आधारे पुढे चालून त्याच्या विरोधात उसने पैशाची मागणी करता येईल मित्रांनो.
तर त्यामध्ये जो आपण दावा दाखल करणार आहोत त्यामध्ये मजकूर कशा प्रकारचा असला पाहिजे?
जे आपल्या नोटरी दस्तामध्ये उल्लेख केलेला मजकूर आहे त्या मजकुराच्या आधारे आणि जेवढे पैसे तुम्ही रक्कम दिलेली आहे त्या रकमेला जी काय स्टॅम्प ड्युटी लागणार आहे, कोर्टाच्या मेहरबान कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी जी लागणारी स्टॅम्प ड्युटी आहे ते स्टॅम्प ड्युटी भरल्यानंतर आपल्याला तो दस्ताच्या आधारे दावा दाखल करता येईल.
आणि जर त्या दस्ताची मुदत आहे त्या मुदतीच्या आतमध्ये दावा दाखल करायचा की नंतर दावा दाखल करायचा?
कसं आहे मित्रांनो की जर एखादा दस्त केलाय तर दस्त तो त्या तारखेपर्यंत मुदतीत असतो, त्या तारखेपर्यंत आपण त्याला त्याची तोंडी मागणी करू शकतो की बाबा ही तारीख आलेली आहे आणि या तारखेला मला तू पैसे परत देण्याचे आहेत, परंतु जोपर्यंत तारीख संपत नाही तोपर्यंत आपल्याला दावा दाखल करता येणार नाही मित्रांनो.
जो दावा आहे आणि जी मुदत आहे ती मुदत संपण्यासाठी किंवा कोर्टात एवढ्याच मध्ये दावा दाखल केला पाहिजे असं काय आहे का त्यामध्ये?
बरोबर आहे. तर रिकव्हरी ऑफ सूट म्हणजे पैसे रक्कम वसूल होऊन मिळण्याचा जो दावा आहे तो दावा दाखल करण्यासाठी तुमचा जो दस्त आहे अथवा तुम्ही ज्या तारखेपर्यंत त्याला मुदत आहे त्या तारखेपासून 3 वर्षाचं लिमिटेशन आहे. 3 वर्षामध्ये आपल्याला रिकव्हरी ऑफ सूट किंवा रक्कम वसूल होऊन मिळण्याचा दावा दाखल करता येईल.
आणि जर आपल्याला समजा आता मुदत त्याची उद्या संपणार आहे आणि आपण त्याला आज वकिलांमार्फत नोटीस कायदेशीर पाठवू शकतो का?
नाही, मुदत संपल्यानंतरच आपण त्याला वकिलामार्फत नोटीस पाठवू शकतो, आपल्या रकमेची मागणी करू शकतो आणि ती रक्कम जर नाही मिळाली तर आपण कोर्टात दावा दाखल करू शकतो.
असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व कायदेशीर माहिती घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला फेसबुक पेजवर पाहत असाल तर शेअर करा, यूट्यूबवर पाहत असाल तरी शेअर करा.